लाखनीत महिलादिन निमित्त विविध स्पर्धा. संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लाखनीचा उपक्रम. महिलांनी साजरा केला आनंदोत्सव. 8 मार्च हा जागतिक महिला दिन. संपूर्ण जगामध्ये हा दिवस महिलांच्या आत्मसन्मानाचा आणि स्वाभिमानाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. खेचून आण त्या यशाला, मागे वळून बघू नको, संघर्षावर मात कर, टाळाटाळ करू नको, वादळातून वाट शोध, कर स्वतःला सामर्थ्यवान, वाचवायला येईल तारणहार, वाट त्याची पाहू नको, बदल आधी स्वतःला, जग बदलेल, समाज बदलेल, याची वाट पाहू नको, असा विचार घेत संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लाखनीच्या महिला समितीने एक आगळावेगळा जागतिक महिला दिन आज संत तुकाराम सभागृहात साजरा केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सभापती जिल्हा परिषद सदस्या स्वाती वाघाये, उद्घाटक जिल्हा परिषद सदस्या डॉक्टर मनीषा निंबार्ते, प्रमुख अतिथी पंचायत समिती सदस्या मनीषा हलमारे, उपसरपंच वनिता शेंडे, अंजना पिंपळशेंडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जागतिक महिला दिन संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात तुकाराम महाराज, मासाहेब जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून झाली. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली.
जिल्हा परिषद सदस्य मनीषाताई निंबार्ते.
माणसाचा जिथे जन्म होते.
या जागतिक महिला दिनानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. या स्पर्धामध्ये विजयी झालेल्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. नृत्य स्पर्धेत प्रथम दुर्गा अतकरी, द्वितीय प्रीती वैद्य, भावगीत स्पर्धेत प्रथम सारिका भोयर, द्वितीय स्मिता सिंगनजुडे, संगीत खुर्ची स्पर्धेत प्रथम वंदना सिंगनजुडे, द्वितीय मयुरी निंबाळकर विजयी झाल्या. अधिरा भोयर व अंतरा भोयर यांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. या स्पर्धांचे परीक्षण अंजना पिंपळशेंडे, शीला निंबाळकर, डॉक्टर मनीषा निंबार्ते यांनी केले. याप्रसंगी समाजातील कर्तृत्ववान महिलांचा देखील शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी लाखनी परिसरातील महिला भगिनी कार्यक्रमाला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे संचालन सारिका भोयर, प्रास्ताविक स्मिता सिंगनजुडे, आभार संध्या धांडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सारिका रेहपाडे, शैला सार्वे, प्रतिभा निंबार्ते, मोक्षदा कमाणे, वनिता चौधरी, शुभांगी लुटे, दुर्गा अतकरी, प्रीती वैद्य, संध्या धांडे, प्रतिभा भुते, वंदना सिंगनजुडे, अलका सेलुकर, रीता धांडे, मेघा किंदरले, स्वाती वाघाये, नंदिनी नागलवाडे, चेतना रेहपाडे, मयुरी निंबाळकर, रुपाली भोयर यांनी विशेष सहकार्य केले.
तुला दिसलाना, झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मरणाचा वारा, येना सजना येना निशाणा, तुला दिसलाना निशाणा, तुला दिसलाना.
जीवनाच्या सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाण्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा, पाण्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा.
या हो शिवराया, या हो, या हो शिवराया, या हो शिवराया. मर्दानी मावळ्यांचे धमन्यात रक्त वाहू दे, अन्यायी दुश्मनांचे तख्त तख्त फोडू दे. अंधार हा जाळत्याला स्वातंत्र्य सूर्य होऊनी संसार.
ताई, खुर्चीच्या बाजूला व्हा, खुर्चीच्या बाजूला व्हा.
संत तुकाराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं संत तुकाराम महाराज सभागृहात जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहानं संपन्न झाला. या महिला दिनाला मोठ्या प्रमाणावर परिसरातील महिला भगिनी उपस्थित होत्या. अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा.